नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 3फेब्रुवारी 2025. शेतमाल हरभरा जाते लोकल आवक 1 क्विंटल कमीत कमी 5700 रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक 49 क्विंटल कमीत कमी 6800, सरसंद्र 6965, जास्तीत जास्त दर 7130 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते रब्बी आवक 12 क्विंटल कमीत कमी 1600, सरसंद्र 1800, जास्तीत जास्त दर 2000 रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक 18 क्विंटल कमीत कमी 7000 रुपये, सरसंद्र 7500, जास्तीत जास्त दर 8000 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक 6171 क्विंटल कमीत कमी 6628, सरसंद्र 7151, जास्तीत जास्त दर 7276 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक 99 क्विंटल कमीत कमी 5000 रुपये, सरसंद्र 5400, जास्तीत जास्त दर 5900 रुपये क्विंटल. सोयाबीन आवक 10,116 क्विंटल कमीत कमी 3729, सरसंद्र 3961, जास्तीत जास्त दर 4118 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.